एका सुंदर हिरव्यागार जंगलात एक छोटासा ससा राहत होता. तो खूप चपळ आणि शहाणा होता. सगळ्या प्राण्यांना तो खूप आवडायचा, कारण तो नेहमी हसतमुख असायचा. रोज सकाळी तो आपल्या छोट्या बिळातून बाहेर पडायचा आणि जंगलात फिरायला जायचा. फुलपाखरांचा पाठलाग करायचा, झाडांच्या सावलीत खेळायचा आणि ओढ्याकाठून गाजरं शोधायचा. त्या जंगलात एक चलाख कोल्हासुद्धा राहत होता. तो नेहमी आपले पोट भरायला शिकार शोधायचा. सशाकडे पाहून तो म्हणायचा, हम्म, हा तर माझ्यासाठी एकदम स्वादिष्ट जेवण होईल. पण ससा खूप वेगवान आणि हुशार असल्यामुळे कोल्ह्याला तो कधीच पकडता आला नाही. एके दिवशी कोल्ह्याने एक योजना आखली. तो सशाच्या बिळाजवळ बसला आणि खोटं गाणं गुणगुणू लागला. अरे सशाच्या राजा, बाहेर ये ना, आज आपण मित्र होऊया, एकत्र खेळूया. सशाने आतून ऐकले. त्याला लगेच कळले की हा कोल्हा काहीतरी फसवणूक करतोय. सशाने शांतपणे विचार केला आणि एक शक्कल लढवली. तो बिळातून बाहेर न येता मोठ्याने म्हणाला, कोल्ह्या, आज मी बाहेर येऊ शकत नाही. पण तुला खरंच मित्र व्हायचं असेल तर ओढ्याजवळ जा, मी तिथे येतो. कोल्हा खुश झाला. तो म्हणाला, वाह, आता तर मला ससा नक्की मिळणार. आणि तो धावत ओढ्याकडे गेला. ससा मागच्या वाटेने ओढ्याकडे गेला. तिथे आधीच त्याने एक लहानसा खड्डा तयार केला होता आणि त्यावर गवत पसरलं होता. कोल्हा तिकडे आला आणि सशाला म्हणाला, चल, आता पकडतो तुला. एवढं बोलताच कोल्हा सशाकडे झेपावला, पण धाडकन तो गवतावर पाय ठेवून खड्ड्यात पडला. ससा जोरात हसला आणि म्हणाला, हुशारी नेहमी ताकदीपेक्षा मोठी असते कोल्ह्या. कोल्हा खड्ड्यात अडकून ओरडू लागला. बाकी सगळे प्राणी तिकडे आले आणि कोल्ह्याला पाहून मोठ्याने हसू लागले. त्या दिवसानंतर कोल्ह्याने पुन्हा कधी सशाला पकडायचा प्रयत्न केला नाही. ससा आनंदाने उड्या मारत आपल्या बिळात गेला. त्याने सगळ्या प्राण्यांना सांगितलं की धोका आला तरी शांत राहून विचार केला तर तो कसा टाळता येतो. जंगलात सगळ्यांनी सशाचं कौतुक केलं. त्या दिवसानंतर सशाचं नाव सगळीकडे हुशार ससा म्हणून प्रसिद्ध झालं. शिकवण: शक्तीपेक्षा हुशारी मोठी असते. संकटात शांत राहून विचार केला तर कोणतंही संकट टाळता येतं.